आपण कशाला वेळ घालवायचा? हे रेकॉर्डवर घ्या. सांगायचं मला सकाळी घेऊ नका मीटिंग, चार्ज हँडओव्हर झाल्यावर घ्या. तुम्ही करताय कलेक्टरला, कलेक्टर नाही तुम्ही. साठी निधीची कमतरता कुठेही शासनाकडनं भासवून दिली जाणार नाही आणि टँकरनं तरी किमान लोकांना पुरेसं पाणी मिळावं या दृष्टीची दक्षता सगळ्या प्रांताधिकाऱ्यांनी, मुख्याधिकाऱ्यांनी, तहसीलदारांनी, उपअभियंता ग्रामीण पाणी पुरवठा, उपअभियंता एम जी पी, कार्यकारी अभियंता ह्या सगळ्यांनी सतर्क राहा. शक्य झालं तर एक पंधरा दिवसानंतर दुसरी एखादी बैठक मी घेईन, पण बैठकीची वाट न पाहता उपाययोजना तातडीनं करा. याच्यासाठी लागणारा निधी सरकारकडनं उपलब्ध करून दिला जाईल. धन्यवाद. लागतोय का दरवर्षी लागतो?
नाही, दरवर्षी लागतो सर.
लागतोच.
इथं सगळीकडे पाणी योजना सँक्शन आहेत सर, त्यांची कामं चालू आहेत. सर, ह्याच्यामध्ये सर
आपण पाणी योजना सँक्शन आहे, कामं चालू आहेत, हा सेकंड टप्पा आहे. आता पाणी मिळत नसलं तर पाणी देणं लोकांना.
टँक सर
आता नळ योजना जर जर समजा त्यांच्या जुन्या टाक्या असतील तर त्या टाक्या किमान आठवड्यातनं एकदा दोनदा भरून घेणं, मुख्याधिकाऱ्यांना सांगून त्याप्रमाणे थोडंसं पाण्याचं वाटपाचं नियोजन, वितरणाचं नियोजन करणं.
सर आहेत.
आणि तो आत्ता आहे तो सत्तेचाळीस टक्के आहे सर, कमी झाला.
कमी झालं.
आता ही कोपर ड्रिलिंग सुरू झाली, ही पहिल्यांदा आपण पाणी देतोय सर सांगलीत.
सर, दुष्काळ असेल तर लोकांचं पाणी वापरण्याचं
सोळा गावं त्यात आहेत, सहाच गावं पाणी वापरत आहेत. आता ते सहा गावांना ते पाणी लाईट बिल परवडत नाही.
सोमवारी सोमवारपासून आल्यावर त्यांनी लागायचं का मला कलेक्टरचे प्रतिनिधी आहेत, त्यांनी त्यांना द्या बारचाट करून आठ दिवसात त्यांनी त्यांचा प्रत्येकाचा डिव्हिजन वाईज अहवाल देऊ द्या. उपलब्ध पाणी स्रोत कुठं आहेत असू दे. जर शोधलं पाणी मिळत असेल, तिथं लागत असेल तर प्राधान्यानं त्यांचा त्यांना वरच्यावरच टॉपलाच त्यांना ते पाण्याचा स्रोत उपलब्ध करणं म्हणजे सगळ्यांच्यासाठी माझं तर पालकमंत्री म्हणून मत आहे. बाकी तिने कुठं आंबुर्गवाडी कुठं
नाही, त्याला योजना तशी की झालेली आहे तर ते काम.
छत्तीस आहे.
डेली चालू आहे आपलं.
काय
छत्तीस गावामध्ये चाळीस टँकर.
आणि दोनशे छत्तीस वाड्या कुठल्या
जे छोट्या छोट्या ज्या वस्त्या वगैरे असतात, वाड्या वस्त्या, त्याचा टोटल फिगर आहे तो.
हो मग वाड्या हो जरा बाकीच्यांना थांबू दे ना आता.
सह्याद्री आणि
तो झालं हे विचारतोय वेण्णा लेकला
राहील त्या ठिकाणी आपण त्यांना क्यू आर कोड लावू आणि त्यांचं
फ्लोटिंग मार्केट
हे पॅरामोटर जे आहे बाबा दुबई.
त्याचा कमी असेल तर ते वर्कआउट करा. त्याच्यावरती आरबीसी एखादा डेडिकेटेड डेप्टी कलेक्टर नेमा. त्याला सीएम साहेबांनी तो पहिला वाला आहे ना, फक्त तो जागेचा प्रश्न सुटला इथंच करायचं.
हो.
जरा चांगलं डोकेबाज आर्किटेक्ट बघा. कॉम्पॅक्ट इमारत.